नमस्कार, मी Shivali Patil Deshmukh, Brainology Counselling Centre ह्या नावाने माझं सेंटर आहे, तसंच यूट्यूब चॅनलही आहे. तर आजचा विषय आहे की पालकांनी मुलांच्या मनात जरा डोकावून बघावं. तर हा विषय घेण्याचं कारण असं की अनेक सेशन ज्यावेळी माझ्या सेंटरमध्ये चालत असतात मुलांची किंवा शाळेमध्येही चालत असतात, त्यावेळी प्रकर्षाने जाणवतं की पालक, मी असं नाही म्हणणार की सगळेच पालक, पण बऱ्या प्रमाणामध्ये पालकांना असं नाही वाटत आहे की आपल्या मुलाचं वाईट व्हावं म्हणून ते तसं करताय, तसं नाही आहे. पालकांना वाटतंय आमच्या मुलाचं जास्त चांगलं भवितव्य घडावं, तो एक चांगला नागरिक व्हावा, तो एक चांगला व्यक्ती व्हावा किंवा तो एक चांगल्या पदावर पोचावा, त्यासाठी पालक हा अट्टहास करत असतात की मुलांना बऱ्याचदा सांगत असतात की नाही, ही गोष्ट ह्याच वेळी केली पाहिजे, ह्याच वेळी तुझा अभ्यास झाला पाहिजे, तुला इतकेच मार्क्स मिळाले पाहिजे, तुझ्या क्लासमधल्या ह्या मुलांना किती मार्क्स मिळाले, मग तुला का कमी मिळाले, तुझ्या क्लासमध्ये बरेच मुलं पहिले मागे होते तुझ्यापेक्षा, नंतर आता ते कसं काय चांगल्या मार्क्सने पुढे गेले, अशा अनेक गोष्टी. तर याच्यामध्ये प्रकर्षाने सांगावंसं असं वाटतं की एक पालक म्हणून तुम्हाला जरी ते वाटत असलं तर ते तुमच्या त्या जागेवर योग्य आहे, परंतु जेव्हा मुलांच्या भावविश्वात आपण पदार्पण करतो म्हणजे काय, तर ज्यावेळी आपण स्वतःला एक मूल म्हणून त्या जागेवर ठेवा आणि मग विचार करा की खरोखर यांच्यावर एवढं बर्डन आपण लादणं योग्य आहे का. मग काय योग्य आहे, तर कशा पद्धतीचं, तर आपली वैचारिकता आपल्याला काय बदलणं आवश्यक आहे. तर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की तुलना करू नका, कोणाशीच तुलना नाही. दोन आईवडिलांची मुलं सारखी त्यां ते पण सेम नसतात किंवा सारखी नसतात. ट्विन्स जरी म्हटले तरी ते बौद्धिकदृष्ट्या सारखे नसतात. तर इथं सारख्याचा अर्थ हा बौद्धिकदृष्ट्या आहे, म्हणजे I Q लेवलने मला म्हणायचं आहे. तर I Q लेवलने कसं, तर एकाच आईवडिलांची दोन चार कितीही मुलं असली तरी त्यांचा I Q level हा वेगवेगळा असतो. म्हणून आपल्याच घरामध्ये तुलना केली जाते की ह्या मुलाला इतके मार्क्स आहे, याला का नाही आहेत, किंवा क्लासमध्येही याला का इतके मार्क्स मिळाले, तुला का कमी मिळाले, ही जी तुलना होते आहे. किंवा एखादा मुलगा किती व्यवस्थित आहे, मुलगी व्यवस्थित आहे, ती किती प्रॉपर करते, तुला का नाही जमत आहे, ह्या गोष्टी बोलणं म्हणजे काय, तर आपण समजून घ्या पहिले की प्रत्येक व्यक्तीचं व्यक्ती कशाने घडत असते की जेव्हा ती जन्माला येत असते, पाच महिन्याचं बाळ जेव्हा गर्भात असतं त्यावेळेसच त्याचा ब्रेनची डेव्हलपमेंट ही झालेली असते किंवा व्हायला सुरुवात झालेली असते, असं समजून घेऊ. तर ज्यावेळी ती सुरुवात झालेली असते आणि डेव्हलप झालेलं असतं म्हणजे काय, तर I Q लेवलही ठरत असते. मग I Q level काय आहे की त्या व्यक्तीची लक्षात राहण्याची क्षमता, मग याला आपण जेव्हा ती व्यक्ती जन्माला येतं बाळ, तेव्हा आपण म्हणतो की बाळ हे सायकोलॉजीमध्ये जर विचार केला तर त्याला अनुवंश आणि परिस्थिती दोघं घटक महत्त्वाचे आहेत. अनुवंश काय, तर ते ज्या आईवडिलांच्या पोटी जन्माला आलं आहे त्यांच्याकडून जीन्समधून कोणत्या कोणत्या गोष्टी ते घेऊन आलं आहे, तो एक अनुवंशचा भाग झाला. त्यानंतर दुसरा परिस्थिती, म्हणजे आजूबाजूचं एन्व्हायरमेंट कशा पद्धतीचं आहे त्या पद्धतीने ते बाळ घडत जातं. समजून घ्या, एखाद आपण असं अनेक केसेस बघतो की खूप I Q लेव्हलची मुलं आहेत, पण कदाचित त्यांचा आजूबाजूची परिस्थिती ही चोरी वगैरे करण्याची असेल तर अनेक गुन्हेगार जे मुलं होता किंवा कमी वयामध्ये गुन्हे करता, तर हे कोणत्या स्वरूपाचे, त्यांना त्यांचा I Q चांगला नाही का? आहे ना. सायबर क्राईम हा त्यातलाच प्रकार आहे की चांगलं त्यांचं ब्रेन तिथं काम करतंय, तर हा त्यातला प्रकार आहे. पण परिस्थिती ने त्यांनी काय काम स्वीकारलं तर ते चोरीकडे वळले. मग आपल्याला ह्या दोघं गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे एक मूल घडवत असताना आपण त्याला अनुवंशिकरित्या जे मिळणार आहे ते आपण बदलवू नाही शकत आहे, पण परिस्थिती आपण बदलवू शकतो. मग ती कशा पद्धतीने, तर आपण त्याला कसं चांगलं इन्व्हायरमेंट देणार, म्हणजे काय, तर आपल्या घरामधलं वातावरण कसं आहे, सगळ्यात पहिले आपण कसं बोलतो आहे मुलांशी हे पहिले तपासा. आपण जर मोठ्या आवाजात बोलतोय, ओरडतोय, चिडतोय, तर आपणही अपेक्षा करणं चुकीचं आहे की त्याने माझ्याशी हळू बोलावं, शांततेत बोलावं, व्यवस्थित बोलावं. रिझन ते तेच बघताय लहानपणापासून की काहीही झालं तर ओरडून प्रतिक्रिया द्यायची आहे, चिडायचं आहे, म्हणजे गोष्ट व्यवस्थित होते. तर आपल्याला पहिले एक पालक म्हणून, मूल तर लहान आहे, त्याला समजत नाही, आपण म्हणतो की मातीचा गोळा आहे, त्याला आकार द्यावा तसा तो घडणार आहे, पण त्यावेळी आपल्याला काय बघायचं आहे की मला त्याला कोणत्या पद्धतीने शांत राहून, मान्य आहे प्रत्येकाला राग येतो, चिडचिड होते, आपलं आईवडिलांचाही कामाचा व्याप असतो, पण याच्यामध्ये जर तुम्हाला वाटतंय की मी नाही करू शकत आहे, थोडं शांत बसा, बोलू नका लागलं तर नंतर थोड्या वेळाने रिॲक्ट व्हा. म्हणजे तुम्ही शांत झाल्यावर रागही शांत होतो आणि रिॲक्ट होण्याची प्रतिक्रिया ही नॉर्मलला येते. म्हणून त्यावेळी कमीत कमी शांत बसणं हाही एक पर्याय आहे. सेकंड थिंग की तुम्ही विचार करा की आपण मुलांकडनं काय अपेक्षा, मग अनुवंश झाला, परिस्थिती झाली, मग परिस्थितीमध्ये त्याचं घरातलं वातावरण, त्यानंतर शाळेमध्ये तो कोणत्या मित्रमैत्रिणींबरोबर राहतो आहे, तर तेही त्यांच्या घरातील वातावरण तेही त्याच्यावर इम्पॅक्ट करत असतात. म्हणून कायम लक्ष ठेवा की आपले मुलं किंवा मुली कोणाबरोबर मैत्री करता आहे, कोणाबरोबर राहत आहे, कशा पद्धतीचं त्यांचं तिथलं शाळेतलं किंवा ट्युशनला गेल्यानंतरचं वातावरण आहे, तेही त्यांना घडवायला मदत करत असतं. म्हणून त्याही गोष्टींवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर चौथा मुद्दा असा येतोय की मग I Q level काय इम्पॉर्टंट आहे, तर आपण बऱ्याचदा म्हणतो बघा की एखादे पॅरेंट्स म्हणतात की खूप अभ्यास करतो आमचा मुलगा, पण त्याच्या लक्षात नाही राहत. मग लक्षात राहत नाही म्हणजे काय, तर जेव्हा त्याचा I Q taste केला जाईल तर कदाचित तो एक सामान्य मुलाचा I Q येईल. आणि जर तुम्ही अपेक्षा करत असाल की तो एकदम चांगला म्हणजे हंड्रेडच्या वर त्याचा I Q आला पाहिजे किंवा एकशे दहा एकशे वीस त्याचा I Q आला पाहिजे आणि अशी अपेक्षा करत असाल तेव्हा त्याचं लक्षात राहण्याचं प्रमाण हे वेगळं राहणार आहे. बरं, हे याच्यासाठी I Q level आणि आज आणखी जर त्याला काही आजार असतील बालपणामध्ये झालेले तर ते पण त्याला कारणीभूत असतात. म्हणून लक्षात ठेवायचं की आपल्या मुलाला काही आजार तर नाही आहेत ना की त्याच्यामुळेही त्याची लक्षात राहायची क्षमता कमी झाली आहे. त्यानंतर आजूबाजूचं इन्व्हायरमेंट कसं आहे आणि त्यानंतर आपल्या अनुवंशमधनं तो काय जीन्स घेऊन आला आहे आणि ज्याच्याने त्याचा I Q ठरला आहे, ऑलरेडीच ठरलेला आहे. मग त्याच्यात आपण बदल नाही करू शकत आहे. फक्त आपण काय करू शकतोय की आपण त्याला पेलू पाडू शकतोय. मग कशा पद्धतीने, जसं हिऱ्याला पेलू पाडताय आणि तो चांगला चकाकायला लागतो त्या पद्धतीने आपल्याला कुठपर्यंत एक लिमिटपर्यंत पेलू पाडता येणार. मग आपण हा अट्टाहास सोडला पाहिजे. प्रत्येक मुलाला कशात ना कशात वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असतो. असं नाही आहे की प्रत्येकाने U P S C M P S C crack केली पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, प्रोफेसर झालं, असं काही नाही आहे की सायंटिस्ट झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे असं नाही आहे. अनेक फील्ड आहेत. फक्त काय विचार करा की तो ज्या पण फील्डमध्ये जाणार त्याच्यात त्याने बेस्ट करण्याचा प्रयत्न करावा, त्याचा हंड्रेड पर्सेंट द्यावा. समजा तो स्टडी करतोय, तो त्याचा हंड्रेड पर्सेंट देतोय आणि त्यानंतर त्याला पर्सेंटेज एटी एटी फाय आले, ठीक आहे का, कारण की त्यांनी हंड्रेड पर्सेंट दिला आहे, मग त्याला मार्क्स कमी आले तर तो त्याच्या क्षमतेच्या बाहेर नाही जाऊ शकत आहे. त्यावेळी तुम्ही रागवू नका, ओरडू नका, कारण की ती त्याची क्षमता आहे तितकीच ती तुम्ही ओळखून घ्या. फक्त तुम्ही याच्यामध्ये त्याला सपोर्ट काय करू शकता, थोडंसं हेल्प करू शकता की लक्षात राहण्यासाठी तू कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, तू कशा पद्धतीने टाईम मॅनेजमेंट केलं पाहिजे, कशा पद्धतीने तू कमी वेळामध्ये जास्तीत जास्त गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, या काही गोष्टी तुम्ही त्याला शिकवू शकता बेसिक. ह्यामध्ये तुम्ही आणखी एक गोष्ट करू शकता, आमच्या सेंटरची मदत घेऊ शकता. आम्ही स्टुडंट डेव्हलपमेंट कोर्स जो आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वर्षभर गाईड करत असतो, दर महिन्याला एकदा किंवा दोनदा, की त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्यात काय काय गोष्टींमध्ये बदल केला पाहिजे. इथं फक्त अभ्यासावरच नाही भर दिला जात, तर त्याच्या आयुष्यातल्या अनेक ज्या गोष्टी आहेत, त्याची जडणघडण, त्यानंतर टीनेजमध्ये आल्यानंतर मुलांचे प्रॉब्लेम, या सगळ्या गोष्टी त्यांना इथं समजवल्या जातात की जेणेकरून ते एक चांगला व्यक्ती नागरिक घडण्यासाठी मदत होत असते. म्हणून प्रत्येक पालकाने आता मुलांशी वागत असताना I Q लेवलच्या बाहेर ते मार्क्स मिळवणार नाही आहे ही गोष्ट डोक्यात ठेवा आणि त्यांना समजून घ्या. आणि जितकं तुम्ही समजून घेणार, स्वतःला त्या जागेवर ठेवणार की खरोखर शाळेमध्ये तो पाच सहा तास अभ्यास करतोय, परत तीन तीन दोन दोन तासाचे जर आपण ट्युशन लावले असतील आणि परत आपण अपेक्षा करणार आहे त्यांनी दोन तीन तास अभ्यास करावा, तर ते कुठंतरी लहान मुलांच्या बाबतीत अति होतंय का हे थोडं तपासून बघा. आणि जर तसं वाटत असेल तर नक्कीच त्याच्यात काय बदल करता येईल की मुलांना शाळेतच कसा चांगला अभ्यास करता येईल, ट्युशनची गरज नाही आहे. म्हणजे काय तर ते दोन तीन तास कमी होतील आणि तो सेल्फ स्टडी करेल तर त्याचा अभ्यासही चांगला होणार आणि त्याला थोडं फ्री वाटणार आणि त्याला खेळायलाही संध्याकाळी वेळ मिळणार.
या गोष्टी जर सगळ्या मॅनेज करता आल्या तर नक्कीच पालकांचं आणि मुलाचं नातं चांगलं मैत्रीचं पूर्ण व्हायला मदत होईल. हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.